नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमीपत्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी बातमी येत आहे थेट मुंबईतून. उद्धव ठाकरेंचा भाजपला सर्वात मोठा धक्का. भाजपचे अनेक पदाधिकारी मातोश्रीवरून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत केलाय पक्षप्रवेश. तर सविस्तर बातमी जाणून घेऊया मित्रांनो. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. एकीकडे भाजप वोट चोरी करत असल्याचा आरोप सर्वच विरोधी पक्षनेते करत आहेत. निवडणूक आयोग आणि भाजप मिळून भारतीयांची फसवणूक करून, वोट चोरी करून भाजप सत्तेत बसलाय असा आरोप होत असतानाच मुंबईत भाजपला ठाकरेंनी जोरदार धक्का दिलाय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी Shivsena ठाकरे गटाची नवी मुंबईमध्ये शक्ती वाढल्याचं पाहायला मिळत आहे. नवी मुंबईच्या नेरूळ, बेलापूरसह इतर भागातील भाजपमधील पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे उपस्थित होते. मातोश्रीवर हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवबंधन बांधून घेतले. काहींना खुद्द उद्धव ठाकरे यांनी शिवबंधन बांधल्याचंही पाहायला मिळाले आहे. नवी मुंबई प्रमाणे विदर्भातून भाजप पदाधिकारी ठाकरे गटात प्रवेश करण्यासाठी मातोश्री येथे जमले होते. ऐन निवडणुकीच्या वेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी ठाकरे गटात पक्षप्रवेश केल्याने भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अशाच प्रकारच्या डेली राजकीय अपडेटसाठी आपलं बातमीपत्र यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.